नवापूर विधानसभा क्षेत्रात 81.15% एवढे विक्रमी मतदान. नवापूर विधानसभा मतदारसंघात सायंकाळी 2,95,786 पैकी रात्री 7 वाजून 30 मिनिटांपर्यंत 2,40,022 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये 1,19,107 पुरुष व 1,20,995 महिला मतदारांचा समावेश होता. या मतदारसंघात 7 वाजून 30 मिनिटांपर्यंत मतदान प्रक्रिया पूर्ण होऊन 81.15% इतके मतदान झाले. नवापूर विधानसभा निवडणुकीचे मतदान मोठ्या उत्साहात पार पडले. नवापूर तालुक्यात सकाळी 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली. सकाळी ग्रामीण भागात ग्रामस्थांनी मतदान बूथवर गर्दी केली होती. या प्रसंगी तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत हे सर्व मतदान बूथावर लक्ष ठेवून होते. नवापूर पोलिसांनी ड्रोन कॅमेराद्वारे मतदान बूथवर लक्ष ठेवले होते. नवापूर तालुक्यात दुपारी 2 वाजेपर्यंत 42.71% मतदान झाले. महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भरत गावित, जिल्हा परिषद महिला बाल कल्याण सभापती संगीता भरत गावित, प्रकाश गावित, देवराम गावित, जालमसिंग गावित यांनी धुडीपाडा येथे मतदान केले. सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिरीषकुमार नाईक, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रजनी नाईक, विनोद नाईक, उमराणा गटाचे जिल्हा परिषद सदस्य अजित नाईक, भरडू गटाचे जिल्हा परिषद सदस्य मधुकर नाईक यांनी आपला मतदानाचा हक्क नवागाव येथे बजावला. अपक्ष उमेदवार शरद गावित यांनी नटावद येथे मतदान केले. भारत आदिवासी पार्टीचे उमेदवार अरविंद वळवी यांनी सपत्नीक बिलदा गावात मतदान केले. दुपारनंतर कोडदा गावात ग्रामस्थांची मतदान बूथवर जास्त गर्दी दिसून आली. प्रत्येक मतदान बूथवर CRPF जवान तैनात करण्यात आले होते. नवापूर शहरात 4 वाजेनंतर मतदार बांधवांनी मतदान बूथवर गर्दी केली. नवापूर शहरात रात्री 7 वाजून 30 मिनिटांपर्यंत मतदान सुरू होते. नवापूर तालुक्यात विक्रमी मतदानाची नोंद होऊन 81.15% मतदान झाले. जास्त मतदान कोणत्या पक्षाचा उमेदवाराच्या पदरी पडेल व कोणाचा विजय होईल ही चर्चा सामान्य नागरिकांमध्ये सुरू आहे.